लोकसभा मतदारसंघाचा विषय होता त्या मतदारसंघाच्या विषयानं आज फडणवीस साहेब साहेबांना भेटण्यासाठी आम्ही नागपूरमध्ये आलेलो आहोत साहेबांची आता जवळजवळ एक तास आमची बैठक सविस्तरपणानं झाली त्याच्यामध्ये आमच्या काय अडचणी होत्या मुद्दे होते त्याच्यावरती सविस्तरपणानं चर्चा झाली आणि त्यामध्ये सकारात्मक चांगल्या पद्धतीची चर्चा या ठिकाणी झालेली आहे आजच आम्ही काही प्रमुख ने नेते मंडळी वेळापूर या ठिकाणी बसून आज संध्याकाळी सात वाजता आमचा बैठकीमध्ये निर्णय घेऊ ज्या ज्या गोष्टीचं या ठिकाणी चर्चा झाली विश्लेषण झालं ते आमच्या कार्यकर्त्याच्या समोर मांडून संध्याकाळी सात वाजता बैठकीमध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्या सकारात्मक निर्णय नाराजी, नाराजी, नाराजी दूर झाली तिकीट दिली त्यामुळे नाराज नाराजी दूर झाली का नाही आता ते तिकीटाचा विषय दिला संपून गेला परंतु इतर ज्या काय गोष्टी घडामोडी होत्या गेल्या दहा वर्षामधल्या अनेक अडचणी होत्या अनेक विषय होते आणि आमच्या बऱ्याचशा तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या ज्या ज्या अडचणी होत्या त्या आज देवेंद्रजी समोर या ठिकाणी मांडलेले मांडलेल्या महायुतीच्या उमेदवाराचा आपण म्हणजे प्रचार प्रसार आज संध्याकाळी आम्ही बैठक सात वाजता वेळा वेळापूर या ठिकाणी आणि सात वाजता बैठकीमध्ये आमचा बैठक वेळापूर सोलापूर पण ही बैठक सकारात्मक झाली का आणि तुमच्या शंकाचं निरसन केलेलं नाही बैठक अतिशय सकारात्मक झाली साहेबांनी सगळे मुद्दे आमचे जे होते त्याची चर्चाही चांगल्या पद्धतीने झाली आणि हेच विषय आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या समोर मांडणार आहोत आणि त्या ठिकाणी काय सगळ्या कार्यकर्त्यांचं एकमत झालं की आम्ही निश्चितपणाने पुढील दिशा घेऊन भाजप सोडण्याच्या घेऊन भाजप सोडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा होती त्याला कुठेतरी विराम नाही म्हणूनच आज फडणवीस साहेबांनी इकडे बोलवल्यानंतर आम्ही आलेलो आहे या ठिकाणी अतिशय सकारात्मक आणि चांगली चर्चा झाली आणि ही चर्चा आमच्या सगळ्या तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या बरोबर ठेवून आम्ही पुढील निर्णय घेऊ आणि तो तुम्हाला नाही आता आश्वासन ते आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आम्ही चर्चा करू धन्यवाद